नमस्कार, मी विजया वामन, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. नगर दौरा झाल्यानंतर मुंबईला रवाना होत असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर अचानक बिघाड झाला. 15 मिनिटे प्रयत्न करूनही हेलिकॉप्टर दुरुस्त न झाल्याने उद्धव ठाकरे अखेर कारने पुण्याच्या दिशेने रवाना झाले. नगर दौरा झाल्यानंतर मुंबईला रवाना होत असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर अचानक बिघाड झाला. 15 मिनिटे प्रयत्न करूनही हेलिकॉप्टर दुरुस्त न झाल्याने उद्धव ठाकरे अखेर कारने पुण्याच्या दिशेने रवाना झाले. केडगाव येथे दुहेरी हत्याकांडात मयत झालेले शिवसेनेचे शहर उपप्रमुख संजय कोतकर व वसंत ठुबे यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी ठाकरे बुधवारी हेलिकॉप्टरने नगरला आले होते. सकाळी 11 वाजता त्यांचे हेलिकॉप्टर पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर उतरले. त्यानंतर ठाकरे कारने केडगावला गेले. केडगाव येथून आल्यानंतर त्यांनी नगर शहरात माध्यमांशी संवाद साधला. दुपारी 2 वाजता ते हेलिकॉप्टरने मुंबईला रवाना होणार होते. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर असलेल्या हेलिकॉप्टरमध्ये ठाकरे बसले. मात्र हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे पायलटच्या लक्षात आले. 15 मिनिटे प्रयत्न करूनही हेलिकॉप्टर दुरुस्त झाले नाही.
विमानात काय बिघाड झाला किंवा काय याच्यापेक्षा ते साहेब ज्यावेळी बसले त्यांची काही महत्त्वाची चर्चा चालली होती. थोड्या वेळाने उतरले आणि त्यांना पायलट वगैरे यांनी सांगितलं की बाबा थोडासा तांत्रिक बिघाड झाला आहे. मग साहेबांनी निर्णय घेतला की बाय रोड निघायचं. नाही नाही, आता त्यांचं टेक्निकल जे अभियंते आहेत ते येणार आहेत आणि कारण हे पण काही टेक्निकल हँड नाही आहेत, हे पायलट आहेत, त्यामुळे टेक्निकल हँड येतील आणि ते त्याचा हे करतील आणि मग.
बुधवारी नगरचे तापमान 39 अंशावर होते. हेलिकॉप्टर उन्हात असल्याने तापले होते. त्यामुळेच कूलिंग सिस्टीममध्ये बिघाड झाल्याचे तंत्रज्ञांनी सांगितले. दुरुस्ती होत नसल्याचे स्पष्ट झाल्यानंतर ठाकरे हे जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांच्या कारमधून पुण्याकडे रवाना झाले. यावेळी इतर मंत्र्यांचा ताफाही त्यांच्यासोबत होता. हेलिकॉप्टर दुरुस्त करण्यासाठी मुंबई येथून तंत्रज्ञ बोलवण्यात आल्याचे शिवसेनेच्या सूत्रांनी सांगितले. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.